नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज आम्ही असा व्हिडिओ बनवणार आहे. बसून बसून खूप कंटाळा आला होता. कशाला मारताय हो? तर आम्ही लहानपणीचा गेम खेळणार आहे, आंधळी कोशिंबीर असते ती. तर व्हिडिओ स्किप करू नका, खूप मजा येणार आहे. आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मी, भाऊजी आणि आहो तिघ जण आम्ही हा गेम खेळणार आहे. चला या कचूया पहिला. आमच्याकडे याला कचायचं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहित नाही. चला मी सुटली. <laughs> तुम्हाला डाळ भात देते. <laughs> आहोंवरती राज्य आलेला आहे. यस यस, चला या.
चल वटणी होय टावेल बांध.
मग काय, मग काय टॉवेल बांधायचं. छोटा टॉवेल आहे, बसेल का डोक्यात?
बस
भाऊजी बांधा तुम्ही इथे, हे जेव्हा बसा.
फिरवू नको बरं का, मी चक्करच पडेल.
असं बांध. कुठे
अगं थांब. थांब बांधतो मी.
आओ ते खाल्लं वरती घ्या, डोळ्याला बांधायचं. दिसलं नाही पाहिजे, आपण गावली नाही पाहिजे लवकर.
चौपनार गावायचं कोण बघतंय का?
तुमच्याकडे काय अशी असते का काय आंधळी आंधळी कोशिंबीर?
धोका धोका.
हे किती आहे? हे किती आहे?
5
हे किती आहे?
थांब थांब.
1
हे
9 17.
हे 17 बोट तरी आहेत का?
चला.
किती वेळा फिरायचं?
हे काय करू?
ओ असं नाही ग, बसा. किती वेळा फिरायचं सांगा? किती वेळा?
एकदाच एकदाच.
आणि हातात हातात काय का हातात?
एकदा. अहो असं कशाला करताय?
हातात काय ती की मारणार बसून मग कोण मारणार?
मारायचं असतोय एकदा नाही. किती वेळा फिरू?
फिरू 2-3 वेळा. चल
3 ना?
तुम्हाला बारका टाकलं हे का?
भाऊजी रेडी राहा. एक, ठीक आहे, तुम्ही बारका घ्या. 2, रेडी, 3.
धोका धोका धोका.
काय पडलं ना?
द्या बांधा मला, बांधा की आता. लय नका जोरात मारताय, लागतंय.
हो. काय पडलं?
घंटी.
कुठलं तिकडं उडलं?
मग हळूहळू मारायचं ते. द्या आता मी मारणार.
बघ कॅन पण फोडणार आहे.
गावायच नाही मग दिवसायचं.
असतंय हसत होतं त्याच्यामुळे मला कळत होतं कुठं आहेस ते.
ए मारता कशाला?
ओके थांब की.
मारते द्या बघ की.
असं नाही देणार.
ए थांबे,
कधीच नाही दिसत नाही.
नाही दिसत.
आमची
ए बाय, लय मिनिटं बांधताय, हळू मारा.
थांब उठ. थांब की मिनिटे.
ए फिरवू दे, थांब थांब की मारायला सुरुवात करतोय लगेच.
ए दोनदा फिरवा, बास बास, मला चक्कर.
सगळं लोक काय, सगळं लोक काय.
तुम्ही आवाज केला नाही तर मला कसं कळणार? आउट आहे. एक गोला आउट आहे. चिनू फोन. आता ह्याला आउट करा. तुला आउट करा.
चल
बांधा ह्याला, बांधा.
बांध बांध, चल बांध, तुम्हाला दाखवतो. मला तर दाखवलं माझा चल.
हळूहळू मारा जरा. गप्प बसा की. गप्प बसायला लागताय. आता मी पण मारणार, मला मारलं ना.
तुला आवड
ओके आलो मग त्या हळू.
ए हळू ना, त्याला गोल फिरव. पिट्ट बांध, दिसतं इथलं खाली.
प्लास्टर घ्या.
मला असं येत.
प्लास्टर प्लास्टिक. काका वन.
बाकी घातली चक्कर आली मला.
धोका धोका धोका.
काय पाहतो मोबाईल पाहता का काय? आई गो, इथे मारते मी.
धोका.
आईला लागा घाबरून झालाय नाही. गावलं कोण आहे? गावलंय गावलंय.
ऐक.
आता आब्या उडवायचं, आता आम्हाला फोडायचा.
आला दिसतंय.
लय सेफ खेळत होतीस का तू?
फिट्ट बांधा.
लय सेफ खेळत होतीस.
दिसतंय इथं काढलं.
मला ते मारायला काहीतरी.
मला
थांब, मला थांब की,
फिरू फिरू बच्चा, फिरू त्याला, फिरू फिरू त्याला.
थांबा,
भेटलो यार जाऊ दे.
थांब की, थांब थांब की. रेडी?
चांगला फिरू फिरू करा करा.
अरे
धोका धोका, समोर धोका धोका धोका.
कपड्यापाशी गेलंय.
अरे.
गावलंय. बस, लय मोठा ब्लॉग होईल. ब्लॉग बंद कर.
गाईज, व्हिडिओ संपलेला आहे. कसा झाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.